ताई, आता तुमच्या या प्रभाग क्रमांक सत्तावीस मधून भारतीय जनता पार्टीकडून देविदास आप्पा तांबे हे इच्छुक आहेत, त्यांच्याबद्दल नेमकं काय सांगाल? त्यांना उमेदवारी भेटली पाहिजे का?
अ, उमेदवारी तर आता मिळायला पाहिजे त्यांना, कारण त्यांनी आता विद्यार्थ्यांसाठी भरपूर अ, काम करायचं ते पाहतात ते. कारण माझे जावेची मुलगी भारतात पहिली आली होती, तर त्यांची परिस्थिती गरीब होती. ते जेव्हा घरी आले आणि त्यांनी पाहिली ती परिस्थिती, तर त्यांनी स्वतःहून तिला एक लॅपटॉप दिला आणि म्हणले, तुला पुढील भविष्यात कशाला गरज असेल तर मी तुला कधी पण मदत करेल म्हणून.
तर त्यांनी जी मदत केली त्या मदतीबद्दल काय वाटतं? त्या मदतीमागे त्यांची कशी भावना आहे, त्याच्याकडे नेहमी कसं पाहता तुम्ही त्या माणसाकडे?
कारण आज त्यांनी ते एका विद्यार्थ्याला ते दिले, तर भरपूर विद्यार्थी तिथं होते, त्यांना ते पाहून मुलांमध्ये पण एक जिद्द निर्माण झाली की मी पण अभ्यास करेन आणि पुढे जाईल, मी पण माझ्या भविष्यात काहीतरी घडेल की आमच्या घरी. कारण आप्पा तांबे यांनी अं, आमदार यांना घेऊन आले होते घरी आणि सर्वांसमोर तिचं स्वागत सत्कार ते झाला. त्यामुळं ते मुलांना प्रोत्साहन देतील आणि पुढची पिढी घडवण्याचा प्रयत्न करतात ते.